स्वप्नात मृतदेह आला, लोकेशन सांगितलं, तरुणाच्या सांगण्यावरून पोलिसांनी शोध घेतला, मृतदेह सापडला. पण आता या भोस्ते घाटातल्या आढळलेल्या मृतदेहाचं गूढ उलगडत नाही त्याआधीच या प्रकरणात एक मोठा ट्विस्ट आलाय. नमस्कार, मी हर्षदा परब. माझ्या स्वप्नात एक मृतदेह येतो आणि तो माझ्याकडे मदत मागतो असं म्हणणाऱ्या सावंतवाडीचा तरुण असलेल्या योगेश आर्या या तरुणानं मृतदेहाचा शोध सुद्धा घेतला, अर्थात पोलिसांच्या मदतीनं. पोलिसांनी एफ I R दाखल करून योगेशच्या या स्वप्नावर विश्वास ठेवून त्याला मृतदेह शोधण्यासाठी मदत केली. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये मुंबई गोवा महामार्गालगतच असलेल्या भोस्ते घाटात तेव्हा मृतदेह नाही पण माणसाचा सापळा पोलिसांना आढळला. सतरा सप्टेंबरला हा सांगाडा पोलिसांना आढळला. त्याच्या शेजारी पडलेली त्याची कवटी आणि एक बॅग सुद्धा आढळली. महत्त्वाचं म्हणजे पोलिसांनी मृतदेहाच्या या सापळ्याचं पोस्टमॉर्टेम आणि फॉरेन्सिक तसंच डीएनए टेस्टिंगची प्रक्रियाही सुरू करायला लावली आहे. पण पोलिसांना एका गोष्टीची उकल झाली नव्हती की हा मृतदेह नेमका कोणाचा, हा मृतदेह इथं किती काळापासून आहे. अर्थात आत्ता जी माहिती येते त्याच्यानुसार हा मृतदेह साधारण तीन महिन्यांपूर्वी तिथं आला असावा, किंबहुना तीन महिन्यांपूर्वी घातपात किंवा आत्महत्या असं काहीतरी तिथं घडलं असावं. म्हणजेच मृतदेहाचं जे मृतदेह तिथं तीन महिन्यांपूर्वी आला ही माहिती आता पोलिसांसमोर आली आहे. तसंच आणि हा मृतदेह सडत असल्याची दुर्गंधी येत असताना सुद्धा गावकऱ्यांना याची माहिती कशी मिळाली नाही, मृतदेह जंगलात सडत असल्याचं गावकऱ्यांना कसं कळलं नाही, अशा सगळ्या प्रश्नांची माहिती सध्या पोलीस गोळा करतायत. पोलिसांनी स्वप्नात मृतदेह येणाऱ्या योगेश आर्यालाही चौकशीसाठी ताब्यात घेतलं होतं. भोस्ते घाटाच्या पायथ्याशी असलेल्या वेरळ ग्रामस्थांनीही योगेशची चौकशी करावी आणि मृतदेहाचं गूढ उकलावं अशी मागणी पोलिसांकडे केली होती. पण पोलिसांनी ज्या दिवशी एफ I R दाखल केला त्याच दिवशी योगेश आर्याची चौकशी करण्याचं पोलिसांनी ठरवलं होतं. त्यानंतर वेरळ गावातल्या ग्रामस्थांच्या मागणीनंतर पोलिसांनी तातडीनं योगेश आर्याची चौकशी सुद्धा केली. पण सातत्यानं योगेशच्या माहितीत विसंगती आढळत असल्यानं पोलिसांना संशय येत होता. पोलिसांच्या तीन टीम सध्या या संपूर्ण प्रकरणाचा तपास करतायत. मृतदेह शोधायला जातानापासूनच पोलिसांनी योगेश आर्याशी संवाद साधत काही माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला होता. मृतदेह शोधायला जात असतानाच सावंतवाडी ते खेड प्रवासात योगेशनं पोलिसांना दिलेली माहिती योगेशच्या मित्रांकडून आणि तो ज्या माणसाला खेडला भेटला आणि तिथून त्यानं भोस्ते घाटाचा रस्ता विचारला होता त्या माणसाकडून मिळालेली माहिती यात तफावत असल्याचं पोलिसांना आढळलंय. दरम्यान पुढारी ग्रुपच्या वेबसाईटवर दिलेल्या माहितीनुसार योगेश एकतर्फी प्रेमात असल्यानं मानसिक रुग्ण असल्याचा पोलिसांना संशय आहे. त्यामुळे पोलीस त्याच्याकडून माहिती मिळवण्यासाठी मानसोपचार तज्ज्ञांची मदत घेण्याचा विचार करत आहेत. दरम्यान हा योगेश पिंपळ आर्या याचं स्वप्न वगळता त्या अनोळखी मृतदेहासोबत नक्की काय कनेक्शन आहे योगेशचं याचा सुद्धा पोलीस शोध घेत आहेत. मृत व्यक्तीची ओळख पटवण्यासाठी पोलीस कसून तपास करतायत. खेड, गोवा, सिंधुदुर्गमधल्या बेपत्ता झालेल्या लोकांची पोलीस सध्या माहिती घेत आहेत. योगेश गोव्यात एका खासगी कंपनीत काम करत होता. मित्रांबरोबर तो गोव्यात राहत असल्याच्या माहितीवरून पोलिसांनी गोव्यातही त्याची चौकशी केली. गोव्यातल्या मित्रांकडूनही योगेशविषयी पोलिसांनी बरीच माहिती घेतली आहे आणि आणखीन तपास सध्या पोलीस करतायत. पण आता या तपासात आणखीन एक ट्विस्ट आलाय, तो म्हणजे चौकशी आणि तपास सुरू असतानाच योगेश आर्या सध्या गायब असल्याची माहिती समोर येते आहे. तसंच आणखीन एक महत्त्वाची माहिती समोर येते जी काहीशी विचित्र सुद्धा आहे. पुढारी वेबसाईटनं आणखीन एक माहिती दिलेली आहे ज्याच्यानुसार योगेश आर्या हा पणजीत एका खासगी कंपनीत कामाला आहे. तो आल्तबेती परवरी इथल्या स्वामी समर्थ मंदिराजवळ मित्रांसोबत भाड्याच्या खोलीत राहतो. खेड पोलिसांनी त्याच्या कंपनी आणि खोलीची पाहणी केली. यावेळी भोस्ते इथं मृतदेहाजवळ सापडलेल्या बॅगेतल्या कपड्यांप्रमाणेच खोलीत योगेशचे कपडे उलटेच टांगलेले होते. तसंच त्याच्या बॅगेतले कपडेही उलटे असल्याचं पोलिसांना आढळले आणि पोलीसही यामुळे चक्रावले आहेत. त्यामुळे या उलट्या कपड्यांचं नेमकं रहस्य काय याचा सध्या पोलीस घेत आहेत. जसं मी सांगितलं त्याप्रमाणे मृतदेह तीन महिन्यांपूर्वीचा आहे. तसंच उलट्या कपड्यांचं कोडं सध्या पोलीस शोधत आहेत, उलगडण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्याचबरोबर या सगळ्याचं केंद्र असलेला योगेश आर्या नेमकं काय करतो, त्याच्याबरोबर नेमकं काय घडलेलं आहे, त्याची मानसिक स्थिती नीट आहे का, या सगळ्याचा पोलीस तपास घेत आहेत. पण या सगळ्यात पोलीस अवलंबून आहेत ते म्हणजे डीएनए चाचणीवर. डीएनए चाचणीत उलगडा होणार आहे तो सापळा पुरुषाचा आहे की बाईचा आहे आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीनं पोलिसांना संशय आहे त्यानुसार एका मानसोपचार तज्ज्ञाकडनं योगेशची चौकशी करण्यासाठीचे सुद्धा पोलिसांचे प्रयत्न आहेत. पण या सगळ्यासाठी कायदेशीर प्रक्रिया मात्र पोलिसांना पूर्ण करावी लागणार आहे. गायब झालेल्या योगेशचं नेमकं गूढ काय, याच्याकडे पोलीस कसं पाहतायत, या सगळ्याबद्दलची माहिती जेव्हा येईल Mumbai तकच्या माध्यमातून आपण ती तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करूयात.